नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. तुमची मुलगी गरीबाच्या घरी द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, हे शब्द आहेत मृत डॉक्टर गौरी पालवेंच्या वडिलांचे.
तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकेवर जाऊ नका. तुम्ही आता काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकेवर जाऊ नका.
आता मी बोलू का?
बोला साहेब.
तर गुन्हा दाखल केलेला आहे वरळी पोलीस स्टेशनला.
हो.
वरळी पोलीस स्टेशनचे PIशी बोललो मी आणि त्यांनी त्याला अटक केलंय.
त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवा. ते शिवसाहेब आमचे भाऊ, ते ऐकायचे नाही चुलते. ते म्हणते तिथंच येतं, त्यांचा गैरसमज झालाय म्हणून ते आणले. त्यांना व्हिडिओ कॉलवर पीडित दाखवा बघा.
नाही, शक्यच नाही. मी लगेच तुम्हाला ते बोलायला लावतो लगेच.
हा, बोलायला लागा व्हिडिओ कॉल.
मागच्या काही काळामध्ये लग्नामध्ये लाखो कोटी रुपये खर्च करून आणि आपल्या मुलीला श्रीमंताच्या घरी देण्याची आईवडिलांची शर्यतच लागलेली पाहायला मिळत आहे. आणि अशामध्येच पुण्यातील वैष्णवी हागवणे प्रकरण असेल किंवा मुंबईतील डॉक्टर गौरी पालवेच्या मृत्यूचे प्रकरण असेल, हे आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट झालेली आहे. खरं तर मुलीला एखाद्याच्या घरी सोयरीक करताना मुलगा होतकरू आहे काय, मुलगा निर्व्यसनी आहे काय, मुलाच्या घरचे संस्कार कसे आहेत, मुलाच्या आईवडिलांचं वागणं कसं आहे, हे पाहण्यापेक्षा मुलीचे आईवडील मुलाची वडिलोपार्जित संपत्ती किती आहे आणि मुलाकडे जी येणारी संपत्ती आहे त्याच्या वाटेला ती किती आहे हे पाहून आपल्या मुलीचे विवाह करतात. आणि नंतरच्या काळामध्ये एवढी संपत्ती असतानासुद्धा अशा श्रीमंतांच्या घरी देऊन मुलीचा त्या घरात हुंड्यापायी छळ होतो किंवा ज्या मुलाला आपली मुलगी दिली त्याचे विवाहबाह्य संबंध वाढतात, उघडकीस येतात. डॉक्टर गौरी पालवेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा असाच अँगल होता असं डॉक्टर गौरीच्या परिवाराचे म्हणणे आहे. डॉक्टर गौरीचा पती होता, त्याचे विवाहबाह्य संबंध होते. त्याने 2021मध्ये एका महिलेचा गर्भपात केला होता. गर्भपात करताना त्या महिलेपुढे कागदपत्रात पती म्हणून डॉक्टर गौरीच्या पतीचे नाव लावले होते. ही बाब आहे डॉक्टर गौरीच्या वडिलांनासुद्धा उशिरा कळाली, कारण गौरीच्या लग्नांमध्ये जवळपास 50 ते 60 लाखापेक्षा जास्त खर्च गौरी पालवेच्या वडिलांनी केलेला होता. आपण पुण्याचे वैष्णवी हागवणे प्रकरण बघितले असेल, त्यामध्ये तर 1.5 ते 2 कोटी रुपये वैष्णवी हागवणेच्या वडिलांनी खर्च केला होता. मुलीच्या लग्नामध्ये वारेमाप खर्च करून श्रीमंताच्या घरी देण्याची शर्यत आईवडील करतात, मात्र मुलीचा येणेकेण्या प्रकारे छेड होत असताना सुद्धा मुलीला परत आणत नाहीत. वैष्णवी हागवणे प्रकरण असेल किंवा आता डॉक्टर गौरी पालवेंच्या प्रकरणामधून विचार करण्याची वेळ आलेली आहे.
मंत्री पंकजा मुंडेचा PA आणि श्रीमंत आहे म्हणून डॉक्टर गौरी पालवेंच्या वडिलांनी चूक केली आणि त्यांच्यानंतर लक्षात आले आणि ही मुलीच्या मृत्यूजवळच मुलीच्या वडिलांनी पोलिसांसमोर ही बाब बोलून दाखवली.